मुख्यमंत्री शहरात येताच विरोधी पक्षनेत्यांनी वाचला मंत्री अब्दुल सत्तार यांच्या तक्रारींचा पाढा. लाडका मंत्री असा केलाय सत्तार यांचा उल्लेख. लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी सिल्लोडमध्ये दाखल. मराठा आंदोलकांकडून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निषेध. तर मराठा आरक्षण प्रकरणी निर्णय घेण्यात आला नाहीये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवारी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांनी त्यांच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवत त्यांचा जाहीर निषेध केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवारी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांनी त्यांच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवत त्यांचा जाहीर निषेध केलाय. मराठा आरक्षण प्रकरणी निर्णय घेण्यात आला नाहीये म्हणून त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. सिल्लोड येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभासाठी मुख्यमंत्री सिल्लोडमध्ये दाखल झाले. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांच्याच ताफ्यास काळे झेंडे दाखवले. राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून आंदोलन अनेक दिवसांपासून सुरू आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी ठोस भूमिका घेतली नाही म्हणून त्यांना शुक्रवारी काळे झेंडे दाखवून त्यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. तर एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी शहरात दाखल झाले आहेत, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या अडचणींमुळे महिला वर्ग त्रस्त झाल्याचं दिसून आलंय. सर्व्हर डाऊनची अडचण सोडवण्यासाठी मागणी त्यांनी एडीएनच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना केली आहे.
घरचे सारेच काम पाहते. मी चार दिवसापासून चकरा मारते. पहिल्यांदा झाले पण तरी ॲप डाऊन हे दाखवते,
Server down.
सर्वे डाऊन दाखवते, होईना नाही. घरचे लेकरू आहे माझं अडीच वर्ष, त्याला सोडून यावं लागते घरी. झोक्यात राहते, रडते तरी बी त्याला टाकून आ- घरी काम आवरून येऊन बसावं लागते. तर दिवस दिवसभर बसावं लागतं.
आज मुख्यमंत्री शहरात आलेत, लाडक्या बहिणींच्या योजनेच्यासाठीच आलेले आहेत, त्यांच्याकडे काय मागणी कराल तुम्ही?
त्याला एवढंच मागणी करायचं आहे, सर्वे चालू करा, डाऊन नका करू.
म्हणजे त्यांनी योजना चालू केली पण त्या योजनेचा अ, तुम्हाला लाभ घेता येत नाही आहे तर
हा लाभ घेता येणार नाही, लाभ झाला पाहिजे. सर्वे बंद नका करू, चालू केलीच आहे तर डाऊन दाखवते. चार दिवसापासून चकरा मारते.
तुमचं लाडक्या ब म्हणजे इथं कशासाठी आले होते?
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायसाठी आलतो आम्ही.
ते लाडकी बहीणचा फॉर्म भरायला.
मग काय अडचण झाली?
नेटच ओपन होत नाही.
नेटच नाही होत, बंदच दाखवू लागलं.
तीन दोन तीन दिवस झाले बंदच दाखवते.
किती दिवस झाले?
चार पाच दिवस झाले चकरा मारू लागलो आम्ही.
सगळेच काम आवरावं लागते, मुलांची शाळा बघावं लागते, घरातले भांडे धुणे स्वयंपाक तसं सगळं इथं येऊन बसावं लागतं सकाळपासून. सगळं काम तसंच राहतं, इथून गेल्यावर करावं लागतं. पण ते पण वेबसाईट चालू नाही राहत, बंद दाखवते. त्याच्यामुळं फा चकरा मारतोय चार पाच दिवसपासून.
सगळं मारा लागतं ये जा.
मग आता मुख्यमंत्री शहरात आले होते, त्यांचीच लाडकी बहीण योजना आहे, त्यांना काय म्हणाल तुम्ही?
ते वेबसाईट चालू करा, आमचे लवकर फॉर्म गेले पाहिजे.
काय मागणी?
एक महिन्याचा उलटून गेला, आता दुसऱ्या महिन्याची आता दोन तारीख आहे आज.
ते लवकर झाले तर मग ते बरं होईल तेवढंच.
तर मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर होत असलेल्या आरोपांचा दाखला देत विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी मुख्यमंत्री शहरात येताच माध्यमांशी बोलताना सत्तार यांना चांगला समाचार दिलाय आणि मुख्यमंत्र्यांना त्यांनी जाब विचारलाय.
लाडकी बहीण योजनेचा आज या संभाजीनगरात सुरुवात माननीय मुख्यमंत्री करतायत.
कोण टाकलं रे मग?
दुर्दैव असं आहे की ज्या अब्दुल सत्तार मंत्री आहेत या राज्याचे, त्या अब्दुल सत्तार यांनी आपल्याला आठवत असेल की सुप्रियाताई सुळे जे आपल्या खासदार आहेत
चालू.
यांचा उल्लेख कशा पद्धतीनं केला होता. मला आठवतं अब्दुल सत्तार ज्यावेळेस उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं त्यांनी कोणत्या तरी शेतामध्ये हनुमानाच्या ऊन काय काय शिवीगाळ केली होती, ही मला असं वाटतं ही भारतीय जनता पार्टीनंच लोकांसमोर आणलेली होती. याच भारतीय जनता पार्टीचे एक नेते रावसाहेब दानवे जे राज्याचे नेते आहेत, त्यांनी जिथं आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करतायत त्याला त्या गावाला त्या शहराला पाकिस्तान संबोधलेलं आहे. या भूमिकेला आमचा विरोध आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचे नेते ज्या सिल्लोडला पाकिस्तान म्हणतात त्या सिल्लोडमध्ये जाऊनच आज या योजनेचा आरंभ केला जातोय. एक पठाण नामक मुस्लिम भगिनी सिल्लोडची, तिने ज्या जागेवर कार्यक्रम होतो या जागेची मालकी तिची असताना तिच्यावर बळजबरी ताबा अब्दुल सत्तार यांनी घेतलेला आहे आणि पोलिसांनी सुद्धा न्यायालयाचा न्यायालयाच्या निर्णयाला अधीन राहून कोणी तिथं इंटरफेअर करू नका असं सुचवल्यानंतर आता ती भगिनी न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असताना याच पोलिसांनी अब्दुल सत्तार यांना त्या ठिकाणी कार्यक्रमाची परवानगी दिलेली आहे. माझ्या मते राज्याकडे आणि केंद्राकडे संपूर्ण चौकशीचं प्रकरण अब्दुल सत्तार यांचं पडू नये. कित्येक वर्षाने तिथले सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या वैद्यकीय महाविद्यालयात चालू नसताना, हॉस्पिटल चालू नसताना कशा पद्धतीनं दाखवलं जातं, कशा पद्धतीनं वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी जागा हडप केलेली आहे हे सांगत असताना लाडकी बहीण करत असताना अब्दुल सत्तार हे मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ झाले की लाडके मंत्री झाले की लाडके मित्र झाले. म्हणजे जनतेवर अन्याय करणारे, हिंदुत्वाच्या विरोधात गरळ ओकणारे.